नमस्कार मित्रांनो, तर आज माझे 1000 सबस्क्रायबर पूर्णच झाले म्हणून समजून घ्या. फक्त एक सबस्क्रायबर बाकी आहे आणि ते पण पूर्ण होणार. आणि मला शब्दही सुचत नाही. तुमच्या मनापासून धन्यवाद करते, मी आभार मानते की तुम्ही माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. लय दिवसाचं माझं स्वप्न होतं की माझे 1000 सबस्क्रायबर कधी कंप्लीट होणार, तर आजच्या दिवशी माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. आणि पेमेंट चालू व्हायच्या अगोदरच मला पेमेंट मिळालं ते वैभव भाऊमुळं. त्यांनी मला अगोदरच 40 रुपयाची सुपर चॅट मारली, तर पहिली अर्निंग वैभव भाऊमुळं झाली. त्यांचे मनापासून आभार. तर आता माझ्या चॅनलचे मोनेटायझन होणार आणि अर्निंग पण होणार आणि ते पैसे मी योग्य कामात वापरणार, तर त्याचा पण व्हिडिओ मी दाखवणार पगार झाल्यानंतर मी कशासाठी ते पैसे वापरणार. तर माझे रेसिपीचे व्हिडिओ 75-76 झालेले आहे आणि एवढी मी मेहनत केली, ती माझी मेहनत तुम्ही वाया नाही जाऊ दिली. तुम्ही खूप चांगला मला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानते. आणि असाच सपोर्ट समोर पण असू द्या. मी तुम्हाला नवनवीन प्रकारच्या रेसिपी दाखवत राहील. नवीन असणाऱ्या जुन्या पद्धतीच्या सगळ्या रेसिपी मी दाखवणार, विचारून, आजीला विचारून, आईला विचारून आणि माझ्या स्वतःच्या पण मी तुम्हाला आता पुढचं चालूच ठेवणार आहे. असाच सपोर्ट मला दाखवत राहा. तर आजचा दिवस माझा खूप चांगला गेलेला आहे की माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही, कारण माझे नरोबा आज भाजीपाला विकायला चालले बाजारामध्ये. आणि उद्या मी तुम्हाला माझ्या मनपसंत, मला आवडणारी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आणि ते पण तुम्हाला पण आवडते ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते. तर भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.